नमस्कार, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला लाल माठाची एक वेगळी रेसिपी दाखवणार आहे. तर ती तुम्ही आधी कधीही खाल्ली नसेल. तर बऱ्याच वेळा काय होतं की आपण याची लाल माठाची फक्त भाजीच करतो आणि तीही सुकी भाजी. पण लाल माठ हे खूप पौष्टिक असा लाल माठ आहे, तो रक्तवाढीसाठी याचा खूप फायदा होतो. पण नेहमी नेहमी भाजी खाऊन कंटाळा येतो ना, तर आज काहीतरी वेगळी तुम्हाला त्याची रेसिपी मी बनवून दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि कमेंट मात्र नक्की करा. आणि आता सर्वात आधी आपल्याला भाजी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, निवडून घेतलेली आहे, त्याचे फक्त आपल्याला पानं पानं घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला भाजी अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहे. जशी आपण कोथिंबीर कट करतो ना तशाच पद्धतीने आपल्याला अगदी बारीक कट करून घ्यायची आहे. आणि ही आपल्याला अशा पद्धतीने कट करून घेतल्यानंतर आता कट करून ठेवू आणि बाजूला ठेवून देऊ. तर इथे मी काही डाळी भिजत घातल्या होत्या, तर त्यात डाळी आहे तर सालाची मुगाची डाळ 1.5 वाटी, 1 वाटी मसूर डाळ, अर्धी वाटी चण्याची डाळ आणि पाव वाटी उडदाची डाळ, अशा प्रकारच्या ह्या डाळी घेतल्या होत्या. तर ह्या मी 2 ते 3 तास भिजत घातल्या होत्या. तुमच्याकडे वेळ असेल तर 4 तासही तुम्ही भिजत घालू शकता किंवा वेळ नसेल तर तुम्ही 1 तासही घालू शकता, पण फक्त त्यामध्ये तुम्हाला गरम पाणी टाकावं लागेल. तर अशा पद्धतीने मी ह्या डाळी भिजत घालून ठेवल्या होत्या आधीच आणि त्या चाळणीमध्ये गाळून घेतल्या आहे. आता आपल्याला ह्या डाळी आहे ना तर ह्या दळून घ्यायच्या आहे. तर यामध्ये आपल्याला पीठ कमी वापरायचं आहे म्हणून आपल्याला ह्या डाळींमध्ये हा पदार्थ आपल्याला बनवायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला काही मसाला लागेल. तर मसाल्यासाठी फक्त आपल्याला लसूण आणि मिरच्या लागणार आहे. तर अर्ध्या मी कमी तिखट आणि अर्ध्या जास्त तिखट, आणि लसूण जो घेतला नाही 4 कांड्या मोठ्या, तर त्या आपल्याला सालाचाच लसूण घ्यायचा आहे, त्यामुळे त्याला चव छान येते. तर सर्वात आधी मिक्सरमध्ये आपल्याला लसूण दळून घ्यायचा आहे. लसूण आणि मिरच्या दळून घेऊ आणि एक चमचा त्यामध्ये जिरे टाकलेले आहे. तर ते आपल्याला असं वाटण करून घ्यायचे आहे जाडसर आणि ते आता ह्यामध्ये आपण बाउलमध्ये काढून घेऊ. तर अशा पद्धतीने आपल्याला आता ह्याच भांड्यामध्ये ज्या डाळी आपण भिजवल्या आहे ना तर त्यासुद्धा वाटून घ्यायच्या आहे. तर वाटताना आपल्याला थोडंसं किंचित पाणी टाकून आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. वाटण हे एकदम असं बारीक पण नाही खूप आणि खूप जास्त जाड पण नाही, जसं आपला थोडासा रवाळ ठेवायचं. थोडंसं पाणी टाकायचं, खूप जास्त पाणी टाकायचं नाही. 2 ते 3 चमचे फक्त पाणी टाकायचं आहे, कारण एकदम कोरडी डाळ आहे ना ही कधी कधी दळल्या जात नाही ना, म्हणून किंचित थोडंसं पाणी टाकायचं. जर तुमची डाळ कोरडी दळत असेल ना मिक्सरला तर तुम्ही तिथे पाण्याचा वापर केला नाही तरी चालेल. तर आता सर्व डाळ आपली दळून झालेली आहे आणि बाउलमध्ये काढून घेतली आहे. तर 1 चमचा मी इथे ओवा घेतलेला आहे आणि इथे एक पांढरे तीळ 2 चमचे आणि चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे.
आणि इथे मी 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर ज्वारीच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ, बेसन पीठ, कुठलंही पीठ वापरू शकता, फक्त गव्हाचं पीठ इथे आपल्याला वापरायचं नाही. तर आता आपल्याला आधी पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जसं लागेल तसं पीठ वरतून आपण नंतर टाकून घेऊ. जर जास्त पातळ झालं ना तर इथे अजून आपण पिठाचा वापर करू. तर एकूण मी 2.5 वाट्या पिठाचा इथे वापर केलेला आहे. जर पाणी घातलं नाही ना डाळीला तर पाण्यात पीठ तुम्हाला इथे कमी लागेल. आणि थोडीशी आपल्याला हळद टाकायची आहे यामध्ये. तर ही तुम्ही सुरुवातीला टाकू शकता, पण मी हळद टाकायला विसरली होती तर मी नंतर टाकली. तर त्यामुळे छान असा कलर येतो. नाही टाकली तरीही चालते, पण हळदीने छान असा कलर येतो म्हणून टाकून घ्यायची. आणि 2 ते 3 चमचे तेल टाकून घ्यायचं. तर तेलामुळे काय होतं की आपला जी आपली आपण बनवणार आहोत ना पदार्थ त्याला छान अशी जाळी पडते. तर इथे मी एक ढोकळ्याचं भांडं घेतलेलं आहे, त्याला तेल लावून घ्यायचं. तर आधी मी 2 प्लेटीलाच फक्त तेल लावून घेणार आहे. तर इथे माझ्या 4 प्लेटी आहे. तर तुम्ही नॉर्मल आपली प्लेट असते ना, ताटं असतात ना, तर त्यालासुद्धा लावू शकता. तर माझ्याकडे अशा एकसारख्या 4 प्लेटी होत्या आणि त्या एक साथ आपल्याला शिजवता येईल म्हणून मी अशा ढोकळ्याच्या प्लेटी घेतलेल्या आहेत. त्याला तेल लावून घ्यायचं आणि खाली असे तीळ पसरवून घ्यायचे. तर हे असे तीळ लावल्यामुळे काय होतं की आपली जो पदार्थ दिसेल ना तर तो दिसायला खूप छान दिसतो आणि खायला तर चांगला लागतोच. तर आता हे पीठ आहे ना ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. जेवढं प्लेटमध्ये बसेल ना तर तेवढं आपल्याला ह्या प्लेटमध्ये भरून घ्यायचं आहे आणि हाताने असं पसरवून घ्यायचं आहे. हलकं पसरवून घ्यायचं, खूप दाबून भरायचं नाही. तर बघा इथे जवळपास माझ्या 3 प्लेटी भरलेल्या आहे. तर त्यावर पुन्हा आपल्याला तीळ लावून घ्यायचे आहे. दोन्ही बाजूने तीळ लावून घ्यायचे म्हणजे दोन्ही बाजू आपल्या एकसारख्या दिसतील. जेव्हा पदार्थ आपला तयार होईल ना तर तेव्हा दोन्ही बाजू अशा छान दिसतील. आणि तीळ लावल्यानंतर अशा दाबून द्यायचे म्हणजे तीळ हे निघणार नाही. आणि बघा इथं ढोकळ्यात जे भांडं आहे ना ढोकळ्याचं प्लेट्स त्या भांड्याला आपल्याला लावून घ्यायचे आहे. आणि इडली पात्र आहे, त्या इडली पात्रात मी खाली आधीच पाणी उकळायला ठेवून द्यायचं, म्हणजे तोपर्यंत आपण ताटाला जोपर्यंत हे लावतो ना तोपर्यंत आपण इकडं पाणी उकळून ठेवायचं. एक तांब्या पाणी टाकलेलं आहे, त्यावर स्टँड ठेवलं आणि त्यावर आपल्याला हे भांडं ठेवून घ्यायचं आहे. आणि जवळजवळ 20 ते 25 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. याला शिजायला थोडासा जास्त वेळ लागतो, कारण आपल्या ह्या कच्च्या डाळी आहे ना त्यामुळे जास्त वेळ लागतो. आणि एक सुरी टाकून बघायची डाळ शिजली आहे की नाही. तर आता आपला पदार्थ शिजलेला आहे. आता आपण हा काढून घेऊ बाहेर आणि थंड केल्यानंतर आपल्याला याला काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये तुम्ही कशाही पद्धतीने कट करू शकता, पण इथे मी सँडविचच्या पद्धतीने कट करणार आहे. जसं आपला पिझ्झा कट करतो ना तशा पद्धतीने इथे मी कट करून घेणार आहे. तुम्ही चौकोनी प्रकारे कट करू शकता, किंवा शंकरपाळ्याच्या आकाराने सुद्धा कट करू शकता. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही कट करू शकता. तर इथे एक तवा घेतलेल्या तव्यावर आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं. इथे मी आता याला शॅलो फ्राय करणार आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तळूही शकता किंवा एअर फ्रायर असेल तर एअर फ्रायरमध्ये फक्त दोन्ही बाजूनी ब्रशने तेल लावायचं आणि एअर फ्रायरमध्ये ठेवायचं, तर त्यामध्ये तर खूपच छान होतं. ज्यांच्याकडे जर एअर फ्रायर असेल ना तर त्यांनी शक्यतो एअर फ्रायरमध्ये करा, म्हणजे जास्त तेलसुद्धा पोटात जाणार नाही. आता दोन्ही बाजूनी आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आतपर्यंत असं तेल मुरेल आणि आपला पदार्थ छान रुचकर आणि खुसखुशीत होईल. आता इथे आपल्याला 2 ते 3 मिनटं आधी एक बाजूनी भाजून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूनी पुन्हा भाजून घ्यायचं आहे. गॅस मात्र मीडियम ठेवायचा, फास्ट गॅसवर आपल्याला भाजायचं नाही. आता बघा दोन्ही बाजूनी छान आपले भाजून झालेले आहे. तर तुम्ही याला काही नाव देऊ शकता, याला वड्याही म्हणू शकता, सँडविचही म्हणू शकता. तर अशा पद्धतीने आपल्या दोन्ही बाजू तुम्ही बघू शकता छान अशी भाजून झालेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर हे तुम्ही असे बनवून प्रवासाला सुद्धा नेऊ शकता किंवा असे बनवून ठेवून नुसते आधी बनवून ठेवायचे आणि फ्रीजमध्ये ठेवून कधी तुम्ही असे गरम करून खाऊ शकता. आता एक प्लेटमध्ये ते सजवून घेऊ. तर तुम्ही बघू शकता दिसायलाही किती सुंदर दिसत आहे. आणि अशा प्रकारे मुलं बीटची भाजी माठाची भाजी खात नाही ना, तर अशा प्रकारे त्यांना तुम्ही डब्यासाठी सुद्धा बनवून देऊ शकता. असे जर बनवून ठेवले ना तर तुम्ही बघू शकता जाळी अगदी सुंदर आलेली आहे. तर अशा प्रकारे हे नक्की करून बघा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद. आणि अशाच माझ्या नवीन नवीन रेसिपीसाठी मला कमेंट मात्र नक्की करा. नवीन व्हिडिओसाठी व्हिडिओ बघत राहा. Thank you.